नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
तासगाव वायफळे मार्गावर दोन मोटारींची धडक, चौघे जखमी. तासगाव वायफळे मार्गावर दोन मोटारींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात चौघे जण जखमी झाले. या अपघात प्रकरणी अमित भास्कर खराटे यांनी तानाजी माने यांच्या विरोधात तासगाव पोलिसात तक्रार दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अमित भास्कर खराडे हे चारचाकी वाहनातून नंबर एम एच दहा सी ए चौदा बावीस कुटुंबियांना घेऊन जात होते. त्याचवेळी भरधाव वेगाने चारचाकी वाहन नंबर यू पी पंच्याऐंशी सी एम अठ्ठेचाळीस एकोणतीस घेऊन तानाजी माने हे येत होते. चारचाकी वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे तानाजी माने यांच्या वाहनाने अमित खराटे यांच्या मोटारीला धडक दिली. या अपघातात अमित खराटे, त्यांची पत्नी श्वेता खराटे, विशाल गायकवाड, वैशाली रेणुसे, सर्व राहणार नरसोबा गल्ली तासगाव हे जखमी झाले आहे. या प्रकरणी तासगाव पोलिसात अमित खराटे यांनी फिर्याद दिली आहे. या अपघातात वाहनांचे एक लाख रुपयांचे नुकसान झाले आहे.